नमस्कार, बातमीपत्रात सगळ्यांचं स्वागत. महत्वाची बातमी अमरावती येथून. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, अवकाळीग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई मिळावी या मागण्यांसाठी काँग्रेसच्या वतीने प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वामध्ये बुधवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर ट्रॅक्टर मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. महत्वाची बातमी, शेतकरी संदर्भात स्वतः हर्षवर्धन सपकाळ यांनी ट्रॅक्टर चालवला. यावेळी खासदार बळवंत वानखडे, माजी मंत्री यशोमती ठाकूर, माजी आमदार वीरेंद्र जगताप, काँग्रेस जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख प्रामुख्याने उपस्थित होते. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय जवानांनी आपल्या शौर्याने देदीप्यमान कामगिरी केली आहे आणि आपल्या जवानांच्या शौर्याला सलाम करण्यासाठी तसेच महात्मा गांधी ते पहलगाम अतिरेकी हल्ल्यात बलिदान दिलेल्यांनी सद्भावना व्यक्त करण्यासाठी माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या बलिदान दिनी 21 मे रोजी तिरंगा यात्रेचे आयोजन सुद्धा करण्यात आले होते, अशी माहिती हर्षवर्धन सपकाळ यांनी दिली आहे. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय जवानांनी आपल्या शौर्याचे दैदिप्यमान कामगिरी केली आहे. आपल्या जवानांच्या शौर्याला सलाम करण्यासाठी तसेच महात्मा गांधी ते पहलगाम अतिरेकी हल्ल्यात बलिदान दिलेल्यांप्रती सद्भावना व्यक्त करण्यासाठी माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या बलिदान दिनी तिरंगा यात्रेचे आयोजन करण्यात आले होते, अशी माहिती हर्षवर्धन सपकाळ यांनी दिलेली आहे.